गणेशोत्सव आनंदात साजरा करा, मात्र कायद्याचं उल्लंघन होऊ देऊ नका. उपविभागीय पोलीस अधिकारी रणजित सावंत. म्हसवड पोलीस ठाणे हद्दीतील गणेशोत्सव नियोजन बैठक उत्साहात संपन्न. आगामी गणेशोत्सव शांतता, उत्साह व सुरक्षिततेत पार पडावा यासाठी म्हसवड पोलीस ठाणे हद्दीतील गावातील नियोजन बैठक श्री सिद्धनाथ जोगेश्वरी मल्टीपर्पज हॉल इथं संपन्न झाली. या बैठकीस उपविभागीय पोलीस अधिकारी रणजित सावंत, सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे, नगर परिषद मुख्याधिकारी सचिन माने, म्हसवड अप्पर तहसीलदार मीना बाबर, पोलीस पाटील, शांतता कमिटी, तंटामुक्त समिती अध्यक्ष, ग्रामपंचायत प्रतिनिधी, गणेश मंडळांचे पदाधिकारी, सामाजिक कार्यकर्ते, डॉल्बी चालक, पत्रकार तसेच नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. बैठकीत वाहतूक नियंत्रण, ध्वनी प्रदूषण, सीसीटीव्ही बसवणे, विसर्जन मिरवणूक सुरक्षितता, स्वच्छता आदी महत्त्वाच्या विषयांच्या मुद्द्यावर चर्चा झाली. उपविभागीय पोलीस अधिकारी रणजित सावंत यांनी गणेशोत्सव शिस्तबद्ध व शांततेत पार पाडण्यासाठी प्रशासन व नागरिकांनी मिळून प्रयत्न करण्याचं आवाहन केले. एपीआय सोनवणे यांनी नियमांचं पालन करण्याचं आवाहन केलंय. नगर परिषद मुख्याधिकारी सचिन माने यांनी स्वच्छतेस प्राधान्य देण्याचं सांगितले, तर अपर तहसीलदार मीना बाबर यांनी गणेशोत्सव भक्तिमय व शांततेत पार पडावा यासाठी प्रशासन कटिबद्ध असल्याचं स्पष्ट केले. बैठकीचं सूत्रसंचालन सचिन मेनकुदळे यांनी केले, तर आभार एपीआय सोनवणे यांनी मानले.
तसेच काही कायदेशीर बाबी आहेत त्यासुद्धा सूचना दिलेल्या आहेत, जसे की डी जे डॉल्बी कस कोणत्याही प्रमा पद्धतीने वाजवता येणार नाही. लेझर बीम जे एकदम आरोग्यासाठी हानिकारक आहे त्याचा कसलाही वापर करता येणार नाही. तसेच जे आपले अफवा आहेत त्या अफवावर नागरिकांनी कोणताही विश्वास ठेवू नये. कायदा सुव्यवस्था राखण्यासाठी पोलीस आणि प्रशासनास जनतेने सहकार्य करावं, जेणेकरून एक गणेशोत्सवाचा कार्यक्रम आहे तो आनंदाने आणि उत्साहाने साजरा करता येईल आपल्याला.
आपला आवाज न्यूजसाठी संदीप जठार, गोंदवले.